नमस्कार, मी मयुरेश कडव. ekmat न्यूजच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपलं मनापासून स्वागत. badlapur नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुकीमध्ये आपल्याला काही युवा चेहरे देखील पाहायला मिळत आहेत. अशांपैकीच एक म्हणजे वरूण म्हात्रे, जे वामन म्हात्रे यांचे सुपुत्र आहेत, युवा उद्योजक आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या राजकीय जीवनातली पहिली निवडणूक ते प्रभाग क्रमांक 3 मधून लढवत आहेत. वरुणजी, आपल्या या मुलाखतीत स्वागत.
नमस्कार मयुरेशजी.
जसं म्हटल्याप्रमाणे आपण युवा उद्योजक आहात. राजकारणाचा जो बाळकडू जे आहे ते आपल्याला घरातूनच मिळालेलं आहे. आपल्या राजकीय जीवनातली ही पहिली मोठी निवडणूक आपण प्रभाग क्रमांक 3 मधून लढवत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत तो आपल्यासाठी नवखा वॉर्ड आहे. त्या ठिकाणी जे उमेदवार आहेत विरोधी पक्षाचे, ते 2 वेळचे नगरसेवक आहेत, उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत. एक आव्हान आहे तुमच्यासमोर, कसं या आव्हानाला सामोरं जात आहे?
नमस्कार. गेले अनेक वर्ष जे लोकप्रतिनिधी आहेत त्या ठिकाणी, त्यांनी त्या ठिकाणी विकास कामे केलेली आहेत, काही नाही केलेली आहेत आणि लोकांना त्या ठिकाणी बदल अपेक्षित आहे. त्या ठिकाणाचा रिडेव्हलपमेंटचा जो मुद्दा असेल, जो नाल्यामध्ये तिथे पाणी साठतं, त्या नाल्याचं काम काही केलेलं नाही आहे. त्या ठिकाणी स्ट्रीट लाईटची सुविधा नाही आहे. म्हणजे एकदम असं अंधार असल्यासारखं वाटतं. badlapur शहरात हा एकच प्रभाग असा असेल का तो विकासापासून गेले 10 ते 15 वर्ष वंचित आहे. नक्कीच जनतेने त्यांना विश्वास ठेवून गेले 3-4 टर्म निवडून दिलेला आहे, परंतु ते कुठेतरी मागे राहत आहेत विकास करण्यासाठी, नागरिकांना वेठीस धरलं जात आहे. तर असो, नक्कीच या ठिकाणी जनता आहे येत्या 2 तारखेला.
तुम्ही तिथले काही विकासाचे काय मुद्दे डोळ्यासमोर ठेवले आहेत की आपल्याला प्रामुख्याने निवडून आल्यानंतर पहिल्यांदा यावर फोकस करायचे असे काय?
मेन म्हणजे तिथे रिडेव्हलपमेंटचा खूप इश्यू आहे. त्या ठिकाणी काही जे संकुल आहेत ते त्यांनीच बांधलेले आहेत, ते सुद्धा व्यावसायिक आहेत, परंतु ते एक म्हणतात ना माफिया टाईप ते लॉबिंग, की माझ्याशिवाय इथं कोण व्यावसायिक आला नाही पाहिजे. खूप व्यावसायिक त्या ठिकाणी गेले. रस्ता छोटा असल्यामुळे व्यावसायिकसुद्धा विचार करतो की मला 2 पैशाचा दर परवडलं पाहिजे, उत्पन्न निर्माण झालं पाहिजे चांगलं, त्यात मी व्यवसाय करतो. तर मेन तो आता नवीन शासनाचा GR आल्यानुसार 6 मीटरला 9 मीटर कन्सिडर करून डबल FSI सुद्धा मिळणार. तर अशा अनेक प्रश्न आहेत आणि थोडी त्यांची दबंगशाही आहे त्या ठिकाणी, माता भगिनींना छळणं, दमदाटी करणं, अशा सगळ्या गोष्टींचा प्रकार आहे. मग ते तुम्ही नाही ऐकलं, तुमच्या मुलाला फोन करा, नातेवाईकांना फोन करा, नवऱ्याला फोन करा, कोणी नाही ऐकलं मग मी तुझ्या गावचा, जळगाव आपाप, असं तसं, अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि दुसरा म्हणजे त्या ठिकाणी एकही उद्यान नाही.
त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक आहेत आणि बौद्ध समाजाचा खूप मोठा वर्ग आहे त्या ठिकाणी. बौद्ध समाज असो, मराठा समाज असो, तर बौद्ध समाजाची एक मागणी आहे की आम्हाला या ठिकाणी एक बौद्ध विहार असावा. आम्हाला काही कार्य असलं, काही कार्यक्रम असलं की रमेशवाडी येथे जायला लागतं. रमेशवाडी तर तुम्हाला माहिती आहे, बाबांच्या नेतृत्वात खूप चांगलं सुशिक्षित आणि खूप चांगली डेव्हलपमेंट त्या ठिकाणी झालेली आहे. तर बौद्ध समाजाच्या नागरिकांसाठी त्या ठिकाणी नक्कीच आम्ही आश्वासन दिलेलं आहे की एक पालिकेची जी आरक्षित जागा असेल त्या ठिकाणी आपण एक छोटंसं असं चांगलं उद्यान प्लस बौद्ध विहार त्या ठिकाणी त्यांना सभागृह पाहिजे ते बांधून देणार आहोत. आणि मराठा समाजाला पण त्या ठिकाणी मराठा भवनची अपेक्षा आहे. तर ते पण ॲक्च्युली कसं आहे, शनीनगर खूप गजबजलेला परिसर आहे, त्या ठिकाणी स्मशानभूमी पण आहे. तर त्या ठिकाणी शासनाच्या ज्या राखीव जागा आहेत त्या खूप कमी आहेत. तर नक्कीच आपण त्यातून प्रयत्न करू. आणि राहिला प्रश्न स्मशानभूमीचा, गेल्या अनेक वर्ष शहरात असलेली एकच खूप महत्त्वाची आणि स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी.
एकच स्मशानभूमी आहे.
दिवसात असे जे मयत प्रेत असतात ते असे लाईनीत असतात काही वेळेला.
किमान आपण रेशो 5 ते 10 जरी पकडला, मिनिमम 5 तरी
हां, मिनिमम. मी सुद्धा माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे की 5-5, 10-10 मृत्यू त्या ठिकाणी लाईनमध्ये असतात.
अंत्यविधीसाठी.
हां, अंत्यविधीसाठी. तर त्यासाठी सुद्धा आपण एक चांगल्या प्रकारची स्मशानभूमी या ठाण्याच्या धर्तीवर कशी करता येईल, माझं एक चांगलं कन्सेप्ट आहे. नक्कीच जनतेने विश्वास दाखवला, मला यश आलं अपयश आलं नाही आलं तरी मी नगराध्यक्ष तर शिवसेनेचाच बसणार आहे. तर नक्कीच शिवसेनेच्या माध्यमातून त्या प्रभागासाठी जेवढं काही विकास करता येईल तेवढं मी करणार. आणि त्या ठिकाणी शनीनगरच्या पुलाचा जो प्रश्न आहे तो पुलाचा प्रश्न अवघ्या पावसात काम चालू झालं आणि त्यांना काम करायला मिळालं नाही त्या संबंधित ठेकेदाराला. त्या ठिकाणी नागरिकांना एक पर्यायी पूल होता, तो आधी ठेकेदाराने बांधून दिलेला होता, पण तो परंतु वाहून गेला.
वाहून गेला तो पूल.
हां, तर त्या ठिकाणी मग नंतर निवडणुकांची वेळ आली तर मला पक्षाकडनं उमेदवारी जाहीर करण्यात आली. तर मी फिरत असताना त्यांच्या समस्या जाणून घेत होतो. तर ते म्हटले की एक पूल असावा. तर मी जेवढं काही समाजासाठी आम्ही करतोय, म्हात्रे कुटुंब असेल, शिवसेना पक्ष असेल, तर एक समाजासाठी काहीतरी योगदान करावं म्हणून मी स्वखर्चातून तो पूल थोडाफार हातभार लावला त्या ठेकेदाराला की तू कर, मी आहे सोबत. ते त्या ठिकाणाचे लोकप्रतिनिधीसुद्धा करू शकले असते, परंतु एक दानत असते माणसाची एक सामाजिक कार्य करण्यासाठी. तर नक्कीच ते म्हात्रे कुटुंबाकडनं आणि शिवसेनेकडनं कायम करत असतो आम्ही. आणि ज्यांच्यासमोर उमेदवारी मिळाली, खरं तर मी शिवसेना पक्षाचे आभार व्यक्त करतो की शहर प्रमुखांचा मुलगा म्हणूनच नाही तर एक बदलापुरातील नागरिक आणि तरुणाला त्या ठिकाणी त्यांनी एक माझं जे काही कार्यशैली आहे, जे मी कार्य करत आलो आहे गेले 3-4 वर्ष, त्याचाच आढावा घेऊन शिवसेना पक्षाने आणि badlapur Shiv Sena शाखेने मी शिंदेसाहेबांचे आभार व्यक्त करतो, धन्यवाद सांगतो त्यांना की तुम्ही एक माझ्या या आयुष्याची पहिली पायरी ही खूप संघर्षातून आहे आणि नेहमीच म्हात्रे कुटुंब संघर्ष करत आलेला आहे.
हं. हं. बरोबर. हं.
आणि त्या संघर्षात बाळासाहेबांची जी शिकवण आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, तो जो बाळकडू आहे तो माझ्या बाबांना मिळालेला आहे. आणि नक्कीच हा रक्त हा संघर्षाचा आहे आणि बदलापूरच्या जनतेसाठी झटणार आहे. कोविड असो, महापूर असो, नेहमी शिवसेना सज्ज आहे त्या ठिकाणी. माझे बाबा हाफ पॅन्ट घालून असो किंवा कधी महालक्ष्मी ट्रेनचा जो पूर झाला होता 2005चा होता, रस्सी घेऊन टायर घेऊन स्वतः लोकांना त्या ठिकाणी पुराच्या पाण्यातून मदतीसाठी धावत होते.
हो, हो. हां. मदतीसाठी गेले होते.
तर अशा अनेक समस्या आहेत. बाकी राजकारणी येतात जात आहेत, पण जनता सुज्ञ आहे.
हं.
जनतेचा जो विश्वास आहे शिवसेनेवरती आणि शिवसेनेची जी काम करण्याची जी पद्धत आहे, प्लस वामन म्हात्रे साहेबांची जी काम करण्याची पद्धत आहे ती खूप वेगळी आहे.
हं.
आपण आश्वासन दिलं, शब्द दिला की तो शब्द पूर्ण करतो. बाकी राजकारणी येतात, निवडणुका डोळ्यासमोर आल्या की वचनं देतात, आश्वासनं देतात, परंतु ते पूर्ण होत नाही.
हं. हं.
पण शिवसेनेच्या माध्यमातून जेवढं काही काम करण्यात येतं ते नक्कीच पूर्ण होतं. आणि जे उमेदवारी मला दिली त्यातून मला नवीन अनुभव शिकायला मिळाले.
हं.
खरं तर उमेदवारी मिळण्याआधी मी माझ्या आईचं काम करणार होतो ना.
हां, आता मला तोच मुद्दा विचारायचा होता, की तुमच्या आईसुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि नगराध्यक्ष पदाची एकदम अटीतटीची लढत आहे.
हां हां हां.
अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात. म्हणजे कसं काय मॅनेज कसं करता? कारण एकीकडे आईचा प्रचार करायचा आहे, एकीकडे तुमचाही प्रचार करायचा आहे.
खरं तर माझी उमेदवारी जाहीर होण्याआधी मी माझी आई नगराध्यक्षपदाची उमेदवार आहे शिवसेनेकडनं.
हं.
तिचं कशा पद्धतीने कामकाज करता येईल त्यासाठी शिवसेना पक्षाने एक युवा कार्यकर्ता म्हणून माझ्यावर जबाबदारी सोपवली होती.
हं.
तर युवकांना कसं जोडता येईल, युवकांचे प्रश्न आहेत, रोजगार असेल, मी सुद्धा एक व्यावसायिक आहे.
हं.
युवक आजकाल खूप बेरोजगार आहेत. युवकच नाही तर माझ्या माता भगिनी असतील, काही नागरिक असतील, त्यांना मोलमजुरीसाठी कसं उत्पन्न निर्माण करता येईल, माता भगिनींसाठी बचत गट असेल किंवा आपले जे काही कार्यक्रम असतात ते एखादीला पोळी भाजी केंद्र असेल किंवा काय घरगुती छोटे मोठे उद्योग घरगुती बनवून त्यांना कसं दोन पैशाचं उत्पन्न उदरनिर्वाह होईल त्यांचा, यासाठी मी विचार केला होता आणि पुढेसुद्धा आहे.
हं. हो. छोटे-मोठे उद्योग.
नक्कीच ते माझ्या आईच्या माध्यमातून महिलांच्या ज्या स्कीम आहेत, आता शासनाच्या पण स्कीम आहेत भरपूर महिला सक्षमीकरणाच्या.
महिला सक्षमीकरणासाठी जे आहेत.
आता आपण मागे घरघंटी आणि सिलाई मशीन दिली होती, त्यातून अनेक शहरातल्या महिलांनी त्या योजनेचा लाभ घेतला.
हं.
आणि खरंच एक घरी घरकाम सोडून महिलेला नवऱ्यावर डिपेंड न राहता कुटुंबाला एक थोडा हातभार पण लागतं.
कुटुंबाला हातभारही लागतो तेवढंच.
त्यांचं जे डेली बेसिसचा ॲव्हरेजली खर्च आहे तो त्यातून निघून जातो.
बरोबर.
आणि युवकांसाठी तर आता मोठमोठ्या संध्या, आता मी सुद्धा एक व्यावसायिक आहे, जे स्किल्ड आणि अनस्किल्ड असतात त्यांना रोजगाराची संधी आहे. मी रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट्स घेतो, त्या ठिकाणी वेल्डिंग, प्लंबिंग अशा अनेक ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्यांना. तर नक्कीच त्यातून मी त्यांना रोजगार निर्माण करण्याचं काम करून दिलं. आणि एखाद्याला व्यवसायाचा सेटअप करायचा असेल तर त्याला नक्कीच हातभार लावण्याचं काम वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून आम्ही करत आलो आणि करत राहू. परंतु आता जो मुंबई दिल्ली एक्सप्रेसवे हायवे होतो आहे, जो थेट टर्मिनल नवीन नवी मुंबई एअरपोर्ट जोडला जातो आहे, त्याच्या माध्यमातून आजूबाजूचा जो परिसर आहे badlapur शहराचा, ग्रामीण परिसरातला, त्या ठिकाणी मोठमोठे उद्योग येण्याचे चान्सेस आहेत.
नवे एअरपोर्टला जोडला जातोय.
आता तो चालू झाला 1-1.5 वर्षात की त्या ठिकाणी वेअरहाऊसिंग येणार, स्टॉक यार्ड येणार, कंटेनर, हां, तर त्या ठिकाणी सुद्धा स्किल्ड अनस्किल्ड लेबरसाठी मोठ्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत.
बरोबर. इतर छोटे मोठे उद्योग येणार त्या ठिकाणी.
कमीत कमी 30-40 हजार नागरिकांना, युवकांना त्या ठिकाणी, महिलांना रोजगारची निर्मिती होईल. त्यासाठी सुद्धा शिवसेनेचे प्रयत्न चालू आहेत.
अगदी बरोबर आहे. तुम्ही आता या सगळ्या गोष्टी सांगितल्यात, पण त्याचबरोबर विरोधकांकडून एक तुमच्यावरती आरोपसुद्धा केला जातो की म्हात्रे कुटुंबातल्या घरातल्या लोकांनाच का उमेदवारी, 6 उमेदवार तुमच्याकडून का दिले गेले? तर त्यावर तुम्ही काय, त्या आरोपाला काय उत्तर द्याल तुम्ही?
जर घराणेशाहीचा आरोप करत असतील, जे घर badlapur च्या जनतेसाठी रस्त्यावर उतरून 24/7 झटतंय, तर आम्हाला मान्य आहे आमच्यावर घराणेशाहीचे आरोप झाले तरी चालतील. आणि जे आरोप करते त्यांनीसुद्धा आत्मपरीक्षण करावं. जे माझ्या पॅनलला उमेदवार आहेत, विरोधकाला जोड उमेदवार, त्या ठिकाणी अनेक त्यांच्या कार्यकर्त्यांना संधी मिळाली असती महिलांना
पुढे.
निवडणूक लढण्यासाठी. त्यांनी मग एकाच ठिकाणी त्यांची उमेदवारी जाहीर करायची होती, दोन ठिकाणी करायची आवश्यकता नव्हती. एक तर त्यांनी नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणूनच राहायचं होतं किंवा नगरसेवकाचे उमेदवार म्हणूनच राहायचं होतं. आम्ही लोकांसाठी काम करतोय, आमच्यावर काही आरोप झाले तरी चालतील, जनता सुज्ञ आहे. आम्ही झटतोय लोकांच्या सुखादुखात, तुमच्यासारखं नाही लोकांचं पाणी रोखून ठेवायचं, पाणी चोरायचं, त्या ठिकाणी हॉस्पिटल आरक्षित होतं त्या ठिकाणी क्रीडा संकुल बांधायचं, टपऱ्या बांधायच्या शासनाच्या आरक्षित जागेमध्ये, त्यांचं भाडं खायचं, लोकांचा कचरा उचलायचा नाही, त्या ठिकाणी एकही महिला सुरक्षित नाही, पेट्रोलिंग होत नाही पोलिसांची. बोलायला गेलं तर खूप मुद्दे आहेत, पण आपल्याला टीका नाही करायची कोणावर. मी टीका करण्या एवढा मोठा नाही आहे, पण तुम्हाला जे जनतेने विश्वास दाखवला आहे त्या ठिकाणी गेले 15-20 वर्ष झाले, तुम्ही बाहेर शहरात येऊन सांगता की माझा परिसर बघा, मी तर सांगतो मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना घेऊन जातो तिथे, तुम्ही खरंच तो परिसर बघा.
दिसायला फक्त ते मेन रोड चांगलं झालं आहे, जे आतले इंटरनल आहेत ते म्हणजे नागरिक आत अक्षरशः त्रस्तावलेले आहेत. त्या ठिकाणी ज्या बिल्डिंग आहेत त्या ठिकाणी मोठा नाल्याचा प्रश्न आहे. पण आता नगरविकास खात्याचे मंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आहेत, त्यांचं badlapur वर खूप प्रेम असतं, विशेष करून बाबांवर खूप प्रेम आहे. जे काही योजना आणि कामं शिवसेनेच्या माध्यमातून बाबा मंजूर करून आणतात, नक्कीच शिंदेसाहेब त्यांना भरभरून निधी देतात. आज 700 ते 800 कोटीचं निधी या शहरासाठी आलं आहे गेले 4-5 वर्षे झाले. म्हणजे फडणवीस साहेब असतील, उद्धव साहेब असतील, आता शिंदेसाहेब असतील, जेवढा त्यांच्या कार्यकाळात हा निधी आलेला आहे, नक्कीच तो निधी विकास कामासाठी वापरला गेलेला आहे. पहिलेचं badlapur पहा आणि आत्ताचं पहा, लाईट, पाणी, दिवे अशा ज्या मूलभूत सुविधा आहेत. पाण्याचा प्रश्न पण खूप आहे त्या ठिकाणी. पाण्यासाठी पण आता 240 कोटीची पाणी पुरवठा योजना गुलाबराव पाटील साहेब यांच्या माध्यमातून मंजूर करून आलेली आहे. त्या ठिकाणी टाक्या बांधल्यात. गेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर टाक्यांचं उद्घाटन झाली, पण त्या टाक्यांमध्ये पाणी नव्हतं. परंतु त्या टाक्यांमध्ये पाणी येईल कुठनं यासाठी नियोजनच नाही आहे.
अच्छा.
यासाठी सुद्धा आपण जे मजीप्राचे अधिकारी आहेत त्यांच्याशी समन्वय साधून आपण एक चांगलं मॅनेजमेंट कसं करता येईल त्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केले पाहिजे होते. पण असो, आपण करूया. आता एक 4 ते 6 महिन्यात 2056 सालापर्यंत शहराचा पाण्याचा विषयच मिटणार आहे. आणि राहिली गोष्ट त्या परिसरात पूरग्रस्त परिसर असं त्याला नेमलं गेलेलं आहे. तो पूरग्रस्त परिसर सत्संग विहार येथे कोणाच्या दबावाखाली भरणी टाकण्यात आली, कोणा म्हणजे एखादा समजा माझा प्रभाग आहे तर त्या माझ्या प्रभागामध्ये एखादा असं अनधिकृत काम होत असेल तर मांजर डोळे बंद करून दूध पिते तशातला प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर त्या ठिकाणाचे नागरिक आहेत ते एवढे त्रस्तावलेले आहेत, त्यांचं घर म्हणजे त्यांनी 22 लाखाला घर घेतलं असेल तर त्याचे दर पडले आता 16 लाखाला विकायला आले ते.
अच्छा.
म्हणजे नागरिक दिवसभर राबतायत, रक्ताचं पाणी करतायत त्यांच्या आयुष्यातील स्वप्नातील एक घर घेण्यासाठी. त्यांना तुम्ही सांगता अरे मला विचारून घेतलं का, कशाला इथे राहतो, मग मग निघून जा इथून, अशा प्रकारचे त्यांचे बोलणं आहे. कुठेतरी तुम्ही नागरिकांना त्रास देण्याचं थांबवा, मी आपल्या माध्यमातून सांगतो. त्यांचं जे पाणी आहे, पाण्याचे आटे जे असतात ते कमी दबावाने पाणी कसं जाता येईल, नागरिकांना त्रास कसं देता येईल, अशा सगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी वातावरण ते घडवून आणतायत.
एकंदरीतच तुमच्या बोलण्यावरून जाणवतं की तुम्ही त्या प्रभागाचा पूर्णपणे अभ्यास केलेला आहे आणि त्यातल्या समस्यांचा पाढासुद्धा वाचलेला आहे.
गेले 1.5 ते 2 महिन्यातच मी जशी समस्या दिवस रात्र मी फिरतोय, नागरिकांचे प्रश्न ऐकतोय, त्यांचे प्रश्न काही मार्गी लावतोय.
म्हणजे खूप अशी खंत वाटते मनात. जर मी नगरसेवक किंवा एखादा प्रतिनिधी असतो, लोकप्रतिनिधी, मी अशा प्रकारचा त्रास कधी दिला नसता, झाला असता तरी सहन केलं नसतं, त्याच्यावर उपाय काढून मार्गही लावला असता.
तर लोकांनी तुमच्यासमोर समस्या मांडल्या आहेत. मगाशी म्हटल्याप्रमाणे हा प्रभाग तुमच्यासाठी नवखा प्रभाग आहे. तुम्ही एक धाडस करताय. प्रतिसाद कसा मिळतोय आणि तुमचा आत्मविश्वास काय की किती मताधिक्याने तुम्ही विजयी व्हाल?
आता मी मताधिक्याने किती विजय होईन हे जनताच ठरवेल. येत्या 2 तारखेला ते जो आशीर्वादांचा त्यांचा वर्षाव आहे तो मताच्या रूपातूनच मला मिळणार आहे. परंतु मी तसं सांगितलं, गेले 1.5 ते 2 महिनेच मी फक्त त्या प्रभागात फिरलो. जेव्हा निवडणुका जाहीर होणार होत्या दिवाळीच्या आधीपासून थोडंफार, तेव्हापासून मी फिरतोय. प्रत्येक डोर टू डोर, गाव टू गाव, चाळ टू चाळ, प्रत्येक ठिकाणी मी फिरलो. लोकांची एकच समस्या आहे, जे समोरचे व्यक्तिमत्व आहेत त्यांच्यावर नाराजगी थोडक्यात यासाठी की आम्हाला गृहीत धरलं गेलं. म्हणजे इलेक्शन आलं की बेडूक कसा पाऊस आला की बाहेर येतो, थोडक्यात तशा प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होतं झालेलं आहे. म्हणजे एवढ्या वर्षात त्यांच्या नजरेखाली चालू आहे. तर त्यांना असा नेता हवा आहे की त्यांच्या समस्या सोडून घेणारा. आणि आपण, माझा स्वभाव एकदम प्रेमळ आहे, त्यातून लोक आणखी मला अप्रोच होत आहेत. एकही त्या ठिकाणी पक्षाचा पदाधिकारी किंवा एकही असे संघटनेसाठी Join होणारी लोकं नव्हती. पण जेव्हापासून माझी उमेदवारी जाहीर झाली, आज आपल्या माध्यमातून आपण सगळेजण पाहत आहे किती मोठा जनसमुदाय त्या ठिकाणी माझ्या पाठीशी आहे. त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते नक्कीच मी मार्गी लावणार आहे. आणि त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी कट्टा नाही, news स्टँड नाही आहे. रिक्षावाल्यांचं पण थोडं तिथे खूप मचमच चालली असते की या ठिकाणी आम्हाला मुद्दामून त्रास दिला जातो, इथे तुम्ही रिक्षा लावू नका. म्हणजे एक मोलमजुरी करणारा जो व्यक्ती आहे त्याच्या पोटावर पाय देण्याचं काम तुम्ही करता. प्रत्येक गोष्टीत भाडा खाण्याचं काम इकडे पण सेम तसंच आहे या परिसरात. आणि जे काही त्या ठिकाणी परिसर अस्वच्छ आहे तो आरोग्याच्या बाबतीत नालाच आहे, त्या ठिकाणी काही माता भगिनी असतील, काही भाजी विक्रेते असतील, सगळा कचरा एका खूप मोठमोठे कॉम्प्लेक्स आहेत त्या ठिकाणी, चांगल्या दर्जाची, चांगली सुशिक्षित लोक राहतात, त्यांच्या कॉम्प्लेक्सच्या समोर कचरा आणून टाकणार, मच्छीचा तो खरकट आहे तो आणून टाकणार. मग त्यातून आरोग्याच्या दृष्टीतून ते दुर्गंधी पसरते आणि आरोग्यालासुद्धा अस्वस्थ होतं. तर त्यासाठी सुद्धा नगरसेवकाचं काम आहे की आरोग्य विभागाला तक्रार देऊन त्या ठिकाणी त्यांना कोणाच्या पोटावर आपल्याला पाय नाही द्यायचं, परंतु त्यांना एक समज दिली पाहिजे की तुम्ही डस्टबिन बॅग्स घ्या किंवा एखादा नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी डस्टबिन घ्या. त्या ठिकाणी कचऱ्याची गाडी पण जी आहे तो मोठा डंपर आहे. नागरिकांचे जे कचऱ्याचे डबे आहेत ते सुद्धा ते कचऱ्यावाले येतात, आपटतात, फोडतात. म्हणजे एखादा डब्बा समजा 2,500-3 हजाराला भेटतो तर नागरिकांना तो सुद्धा नुकसान आहे ना, महिन्याभरात तुटतो.
एखादा सामान्य माणूस खाणार काय, सेव्हिंग्स काय करणार, भविष्यासाठी काय त्यांच्या ठेवणार आणि डेलीचं उत्पन्न कसं करणार? अशा अनेक समस्या आहेत त्या ठिकाणी. प्रथमतः त्या ठिकाणी त्यांना हॉस्पिटलची आवश्यकता आहे.
हं.
नक्कीच जेव्हा निवडणूक आता 3 तारखेला होईल, नगराध्यक्ष तर हा शिवसेनेचाच 100% बसणार आहे. कारण मी तर हक्काने बोलेन, शिवसेनेने एवढं काम केलं आहे या जनतेसाठी.
हं, हं.
जी जुनी लोकं आहेत, नवीन आहेत, विशेषतः शिवसेनेवर खूप प्रेम आहे. आणि येत्या निवडणुका आल्यानंतर शिवसेनेचं बटन हे गेल्या 11 वर्षानंतर या ठिकाणी आलं आहे, 2014ची निवडणूक.
हां.
तर नक्कीच लोक त्या संधीचा फायदा घेतील आणि भरघोस मतांनी आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार माझी आई आहे वीणा वामन म्हात्रे, त्यासुद्धा निवडून येतील. आणि आमचे असंख्य असे 24 पॅनल आहेत त्या ठिकाणी उमेदवार आहेत, ते सुद्धा सगळेच भरघोस मतांनी निवडून येतील. आणखीन एक की नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांची मागणी आहे की रिक्षाचे दर वाढलेले आहेत.
हं.
तर रिक्षाच्या जे संघटना आहेत त्यांच्याशी सुद्धा एक चर्चा करून आपण मीटरप्रमाणे, आता महापालिका नाही आहे आपली, महापालिकाच्या अवघ्या दारातच आलो आहे आपण, परंतु ते कधीही जाहीर होईल, महापालिका होईल, पुन्हा निवडणुका होतील.
हं. हं. हो, महापालिका कधी होऊ शकते.
पण एक नागरिकांना परवडणारं जे दर आहे रिक्षाचा, ते सुद्धा आपण त्या ठिकाणी विशेषतः त्यांच्याशी समन्वय ठेवून एक ठरवूया, भले किंवा तुम्ही मीटरप्रमाणे चाला.
हं. हं.
आणि त्यांची एक मागणी आहे की शहरात रिंग रोड टाईप बससुद्धा सुविधा झाली.
हं. बस सुविधा असायला हवी. बरोबर.
तर माझं म्हणणं आहे की आपलं शहर जसं हिरवंगार आहे, ते हिरवंगार भविष्यातसुद्धा माझ्या मुलांना, पुढच्या भावी पिढीला ते हिरवंगार कसं राहिलं पाहिजे.
हं. हं.
लोक आज मुंबईवरून निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी badlapur येथे येतात राहायला, तर तोच निसर्ग टिकून ठेवण्यासाठी ई बस सुविधा जेवढं काही इको फ्रेंडली करता येईल आपल्याला त्यासाठी.
मग त्यासाठी तो निसर्ग पण टिकवून ठेवला पाहिजे.
आणि त्या ठिकाणी ते नागरिक होते एका संकुलातले, मोठं नामांकित संकुल आहे, त्या ठिकाणी मी त्यांची भेट घेतली. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही एक उपक्रम राबवा की झाडं शहरात लागली पाहिजे. आता काही आपले महापुरुषांचे स्मृतिदिन असतील किंवा काय, किंवा एखादं शासकीय उपक्रम असेल, त्या ठिकाणी आपण वृक्षारोपण करतो.
हं.
पण तो वृक्षारोपण गेले 1-1.5 महिन्याच फक्त त्याकडे देखभाल करतो आपण आणि ते आपण शहराच्या बाहेर लावतो, शहराच्या बाहेर लावतो.
ती झाडं जगवली पण पाहिजेत.
तर माझी एक विनंती आहे सगळ्यांना की आपण एक झाड तरी शहरातच लावायचं.
शहरात लावायचं.
शहराच्या बाहेर तर ओसाड जागेत खूप झाडं आहेत, पण शहरात मेन आता कॉन्क्रीट होतं आहे, सगळ्या गोष्टी होत आहेत, तर त्या परिसरात झाडं शहरात कशी लावता येतील त्यासाठी सुद्धा मी एक इनिशिएटिव्ह घेणार आहे.
हं.
भले शासनाला विनंती करून शासनाने मदत नाही केली तरी वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून एक संकल्प आहे माझा, ग्रीन सिटी badlapur, ते भविष्यात मी हे घेऊन चालणार आहे.
हं.
रेल्वेचा जो मुद्दा आहे आता जे DRM आहेत त्यांची चर्चा झालेली आहे. बाबांची त्यांचे क्लासमेट आहेत, त्यांची चर्चा चालू असते. खरं तर हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं काम असतं, पण आपण श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून नक्कीच तो प्रश्नसुद्धा मार्गी लावणार आहोत. जी 12 डब्याची लोकल आहे तिचे आणखी कसे डब्बे वाढवत 15 डब्यांपर्यंत आणि त्यांची फ्रिक्वेन्सी कशी वाढवता येईल त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणार आहे.
15 डब्यांपर्यंत झाली आणि लोकलची संख्या वाढली पाहिजे. बरोबर.
आता मेट्रो पण येते.
हो.
काहीकांनी सांगितलं की मेट्रो येणार, कधी येणार, आता येईल, उद्या येईल. मी जे शहरासाठी विकास कामे करतो त्या ठिकाणी एक होर्डिंगसुद्धा माझी लागते, जिल्हा आपला संपतो तिथे. त्या ठिकाणी वरिष्ठांनी टीकासुद्धा केली की ते लावतात, तर मी त्यांना उत्तर देत नाही, परंतु आपण पण प्रयत्न करत आहात, आम्ही पण करतोय. आपण एक समन्वय मिळून ह्या शहराचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे लक्ष देऊया. ते पण माझ्या आजोबांसारखेच आहेत आणि ते सुद्धा माझ्यावर त्यांचं पण खूप प्रेम आहे, त्यांचं पण माझ्यावर प्रेम आहे.
हो.
परंतु आपण एक टीकेचं राजकारण न करता एक समाजासाठी न्याय कसं मिळवता येईल आणि मेट्रो आता जी कांजूरमार्गवरनं येणारी आहे ती भिवंडी मार्गे आपल्या इथे Ambernath पर्यंत तर आलेली आहे. तर श्रीकांत शिंदे साहेब त्यांच्याकडे आपण मागणी करू आणि ती चिखलोलीपर्यंत आणण्याचं, म्हणजे badlapur ला चिखलोली जरी जवळपास आहे त्या ठिकाणी आलं तरी 2 स्टेशन आपण वाढवून badlapur ला त्या ठिकाणी आणू. badlapur खूप वेल प्लॅन झालं पाहिजे हे सुद्धा माझं स्वप्न आहे. माझंसुद्धा स्वप्न आहे की माझं शहर मुंबईच्या प्रमाणे झालं पाहिजे. जी रोडची कनेक्टिव्हिटीमुळे आपल्या इथे प्रगती होत नव्हती ती प्रगती आता मुंबई दिल्ली एक्सप्रेसवे झाला, ते जे एक्झिट एंटर ते सुद्धा जवळपासच असणार आहेत. मोठा उद्योग पण निर्माण होईल, आर्थिक बळ पण प्रशासनाला मिळेल, सगळ्या गोष्टी होतील. पण खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी जनतेचा प्रतिसाद आहे आणि जनतेला मी आवाहन करेन की आपण शिवसेनेच्या उमेदवारांना सर्वांना निवडून द्या, जेणेकरून आमचं विजन विकासाचं आहे, टीकेच्या राजकारणाचं नाही. शहर कसं विकसित करता येईल, 2 पैशाचा रोजगार कसं युवकांना नागरिकांना उत्पन्न होईल, त्या गोष्टीकडे आपण पुढे जात आहोत आणि नक्कीच जनता ही शिवसेनेला मतदान करेल असं मी या ठिकाणी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच. तर हे होते वरूण म्हात्रे आणि ज्यांनी सांगितलेलं की आमचं व्हिजन हे विकासाचं आहे, टीकेच्या राजकारणाचं नाही. खूप चांगला संदेश या निमित्तानं दिलेला आहे आणि शहराच्या विकासासाठी जे जे काही करता येईल ते सहकार्याच्या माध्यमातून करूयात, केवळ टीकेचं राजकारण नको असा विचार त्यांनी या निमित्तानं मांडलेला आहे. आता निवडणुकीमध्ये मतदार राजा शिवसेनेला कशा प्रकारे कौल देतो हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण या मुलाखतीत सहभागी झालात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.